रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृहासाठी 34 कोटी 49 लाखाची प्रशासकीय मान्यता, आमदार डॉक्टर सुरेश खाडे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयमध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या BSc नर्सिंग महाविद्यालयाच्या नूतन इमारत आणि विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी राज्य शासनाकडून 34 कोटी 49 लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून या कामाचे टेंडर काढण्यात येऊन लवकरच काम सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. आमदार सुरेश खाडे हे मिरजेत प्रसार माध्यमांशी बोलत होते.
नवीन 100 BSc विद्यार्थ्यांकरता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह मान्यता घेण्यासाठी वैद्यकीय सचिव वाघमारे यांच्यासोबत बैठक झाली. तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह कामास प्रशासकीय मान्यतेसाठी 3 वेळा बैठक झाल्या होत्या. तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत 2 वेळा बैठक झाली. त्यानंतर मंजुरी मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य हाय पॉवर कमिटी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत झालेल्या बैठकीनुसार मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे नवीन 100 BSc विद्यार्थ्यांकरिता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृहाचे बांधकाम करण्यासाठी 34 कोटी 49 लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्डनिहाय उद्घाटन संपन्न होत असून आज अखेर 3, 4, 5, 6, 7 या वॉर्डातील एकूण 12 कोटी 32 लाख इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. उर्वरित 2 आणि 20 प्रभागांमधील विकास कामांचे सुद्धा उद्घाटन केलं जाणार आहे. ग्रामीण भागातील आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ या गावातील 36 कोटी 6 लाख इतक्या रकमेचे कामाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. या महिना अखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामांचे उद्घाटन संपन्न होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू बहिणींना, कार्यकर्त्यांना, ज्येष्ठांना, माता बहिणींना सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण 26/2/2024 रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती 100 सीटची. त्याला आपल्याला मान्यता मिळाली. त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी ह्यासाठी त्यांना वसतिगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या, मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रशासनामध्ये ते व्हावं. मुलांचे ॲडमिशन झालेले आहेत, पण त्यांच्या सुखसोयी अजून उपलब्ध होत आहेत, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. त्यामध्ये गिरीश महाजननी आम्हाला सहकार्य केलं, त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते. आता मुश्रीफ साहेब आहेत, मुश्रीफ साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा GR रात्री हा बाहेर जवळ 34 कोटी 39 लाखाचा GR हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे. त्याची प्रशासन मान्यता मिळालेली आहे. आता टेंडर सिस्टम होईल, टेंडर नंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वसतिगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास देण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. दुसरी गोष्ट आहे की हा GR निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येनं चाललेली आहेत. आज आम्ही वार्ड क्रमांक 3, 4, 5, 6, 7ची उद्घाटन आम्ही संपन्न केली. ह्या 5 वार्डमध्ये आम्ही उद्घाटन घेतली. ती उद्घाटन जवळजवळ 12 कोटी 32 लाखाची उद्घाटन आम्ही केलेली आहेत. त्याच्या वर्कआउट झालेले आहेत, कामं पण चालू 2 दिवसात होणार आहेत. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केलेले आहेत. त्यामध्ये आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली. त्या गावाची उद्घाटन झाली ती 36 कोटी आणि 6 लाखाची उद्घाटन आम्ही संपन्न केलेले आहेत. उर्वरित.